आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Belwade तालुका कराड येथील कासेगाव शिक्षण संस्थेच्या ब्रह्मदास विद्यालयामध्ये लोकनेते राजारामबापू पाटील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त व लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. अध्यक्षस्थानी भगवानराव मोहिते होते, तर प्रमुख पाहुणे डॉक्टर सुशांत मोहिते होते. प्रारंभी विद्यालयाचे मुख्याध्यापक SY Mane, ज्येष्ठ शिक्षक JB Mane यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. ब्रह्मदास विद्यालयातील कार्याध्यक्ष JB Mane यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक SY Mane यांनी आपल्या मनोगतातून लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या कार्याचा आढावा घेऊन लोकमान्य टिळक यांचे कार्य व अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल उपस्थितांना माहिती दिली. यावेळी वैदेही काकडे, समर्थ मोहिते, शुभम वाघमोडे, शौर्य थोरात, इशिका मोहिते, ज्ञानेश्वरी मोहिते, समर्थ मोहिते, वेदिका वाडकर, संकल्प मोहिते, वैष्णवी भिंगारदेवे, वरदराज मोहिते, ओमकार देसाई, इशिका मोहिते या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी लोकनियुक्त सरपंच डॉक्टर सुशांत मोहिते, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भगवान मोहिते, जयंतराव मोहिते, रुपेश मोहिते, आप्पासू मोहिते, भरतसिंह मोहिते, प्रकाश मोहिते, SY Mane, भगवान मोहिते, आनंदराव मोहिते उपस्थित होते.
चेहऱ्यावर हास्य ठेवणं एवढं सोपं नाही, कारण माणसाच्या मनामध्ये असणाऱ्या अनेक व्यथा, अनेक दुःख, अनेक संघर्ष न दाखवता चेहऱ्यावर हास्य सातत्यानं ठेवणं हे बापूंनीच करू झालं. त्यांच्या कार्याची वाटचाल आताच आपल्या बालचरुणी आपल्यासमोर व्यक्त केली. 1 ऑगस्ट 1920 जन्म आहे. वारकरी संप्रदायात जन्मलेले हे मूळ काळाच्या ओघामध्ये इतकं सलाखून निघालं की राजकारणामध्ये सर्वोच्च स्थानावर पोहोचलं. बापूंचं शैक्षणिक कार्य आपल्याला ज्ञात आहे की कासेगाव, नेरले हे प्राथमिक शिक्षणाचे धडे घेतले. त्यानंतर उच्च शिक्षणासाठी त्यांना पुणे, बडोदा, कोल्हापूर या ठिकाणी जावं लागलं.
म्हणून माझी मान सदैव टिळकांच्या चरणावर झुकते. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत रीतीने ऐकून घ्यावी अशी माझी नम्रतेची विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह घोषणा करणारे नेतृत्वाने क्रांतीची मशाल असणारे टिळक म्हणजेच बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. ते स्वातंत्र्य चळवळीतील एक प्रमुख नेते होते. लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी त्यांनी मराठा व केसरी ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांच्या कार्याला घाबरून इंग्रजांनी त्यांच्यावर अटक करण्याचा खटला तयार केला. त्यांना जेव्हा न्यायालयात नेण्यात आले तेव्हा त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना केली. त्यांची रवानगी ब्रह्मदेशातील मंडाले या तुरुंगात करण्यात आली. तेथे त्यांनी 6 वर्षाचा तुरुंगवास भोगला. त्या तुरुंगवासात त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. जेव्हा त्यांची सुटका तुरुंगातून झाली तेव्हा त्यांनी लोकांमध्ये ऐक्य निर्माण करण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती हे उत्सव साजरे करण्यास सुरुवात केली. त्यांच्या या कार्याकडे पाहून लोकांनी त्यांना लोकमान्य ही उपाधी दिली. अशा या भारत मातेच्या अनमोल रत्नाचा मृत्यू 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. असा या थोर नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो.
साठे लोकशाहीर झाले आणि फक्त 1.5 दिवसाच्या शाळेत जाऊन अण्णाभाऊ साठे लोकशाहीर झाले. बापूंच्याकडे बघितलं की एकच वाक्य आठवतं. बापूंच्याकडे बघितलं की एकच वाक्य आठवतं, Everything is possible when you believe in yourself. जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःवरती विश्वास ठेवता तेव्हा जगातली कोणतीच गोष्ट अशक्य होत नाही. जेव्हा तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवता तेव्हा जगातली कोणतीच गोष्ट अशक्य होत नाही. आज बिना दप्तराची शाळाच आहे. आज बिना दप्तराची शाळाच आहे आणि अशा अनेक शाळा आपण घेतच असतो. त्यामध्ये महापुरुषांचे जीवन चरित्र आपण सांगत असतो. आमचे इतिहासाचे शिक्षक सांगतात, आमचे इतिहासाचे शिक्षक सांगतात, इतिहास हा अमूर्त कल्पनांचा नसून जिवंत माणसांचा असतो. इतिहास हा अमूर्त कल्पनांचा नसून जिवंत माणसांचा असतो आणि ते आपण आत्मसातही केलं पाहिजे. राजाराम बापू पाटलांनी एवढं तर रोप कासेगाव येथे लावलं होतं. राजाराम बापू पाटलांनी या शिक्षण संस्थेचं एवढंसं रोप कासेगाव येथे लावलं होतं आणि त्या रोपट्याचा आज महावटवृक्ष झालेला आहे. आणि त्याच वटवृक्षाची एक फांदी म्हणजे, या वटवृक्षाची फांदी म्हणजे ब्रह्मदास विद्यालय बेलवडे बुद्रुक. स्पष्टपणाचे मूर्तिमंत बोलकं उदाहरण म्हणजे लोकमान्य टिळक. स्पष्टपणाचे मूर्तिमंत बोलकं उदाहरण म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचं नाव आठवलं की एक आठवते. लोकमान्य टिळकांचं नाव आठवलं की एक गोष्ट आठवते. एक दिवस टिळक शाळेत गेले होते. एक दिवस टिळक नेहमीप्रमाणे शाळेत गेले होते. शाळेत ते शिकत होते, त्यांचा ते अभ्यास करत होते, परंतु त्यांच्याच एका मित्राने त्यांच्या दप्तराशेजारी फोलपाट टाकली, शेंगाची फोलपाट टाकली आणि ती शेंगाची फोलपाट शिक्षकांनी टिळकांना उचलायला सांगितली. टिळक म्हटले की मी शेंगा खाल्ल्या नाही आणि मी पोलपाटही उचलणार नाही, असं स्पष्ट व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. अण्णाभाऊ साठे यांनी जनजागृती केली आणि आपल्या लोकशाहीतून आपला झेंडा आटके पार पोहोचवला. खरं तर बापूंचा शिक्षणामागचा उद्देश हाच होता की लोकशिक्षण हे प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलं पाहिजे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.